मिरज विधानसभेचे विद्यमान आमदार तथा पालकमंत्री यांनी व मकरंदभाऊ देशपांडे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार पालकमंत्री व त्यांच्या पत्नी तसेच मकरंदभाऊ देशपांडे यांनी मतदारांना मतदान करण्याचे आवाहनही केले.
हा मावशी दिसत नाही अध्यक्ष.
अध्यक्ष जरा जरा तुम्ही इकडे, जरा इकडे.
नाही.
हो चालते.
हे मागे मागे सगळी मागे पुढे जाऊ नकोस.
इकडे इकडे सगळे मीडियावाले या इकडे. चला इकडे चला.
असं काय करते रे?
आता थांब की म्हणलं खाली मारायला काय.
मागे रे मागे.
कुमार सुरेश खाडे चारशे पाच.
जरा मागे.
मावशी थोडं तिरकं बरं, तिकडे तिकडे त्या साईडला बघा. हां हां हे इकडे.
सोडलं का बॅलन्स? इथूनच घे. हे बघ, हे बघ मेन कॅमेरा
आहे आहे.
नाही, माहिती आहे, माहिती आहे. नाही, बरोबर बरोबर तुम्हाला नाही.
त्रास होतो.
आणि शंभर टक्के तुम्हाला त्रास देणार नाही.
ए धन्या धर तुझं.
हा, इकडे. इकडे. बोला ना.
नाही.
तिथूनच बोर्ड दाखवू दे की आपण आपलं.
हा भाऊ तिथे थांबा. हा
हो इकडे हो इकडे.
ओके.
लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. मतदान हे पवित्र कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी देशहितासाठी शंभर टक्के मतदान करावं असं नम्रतापूर्वक आवाहन मिरजकर नागरिकांना आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना मी करत आहे.
सभेचं आज महाराष्ट्रभर मतदान होते.
मतदानाचा आज शुभ दिवस मानला जातो. जसं आपले शुभ दिवस असतात, त्यातलं मतदान करणारे हा एक शुभ दिवस सगळ्यांना प्रत्येकाला आहे. आम्ही आमच्या सहकुटुंबीय आज आम्ही मतदान केलं. मी जनतेला आव्हान करतो की आपणही सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या हक्काचा बरोबर उपयोग करून घ्यावा आणि निश्चितच जास्तीत जास्त मतदान कराल तर चांगलं प्रशासन मिळेल. चांगलं प्रशासन झालं तर आपल्याला चांगला विकास मिळेल. ह्या माध्यमातून सगळ्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी मतदान करावं.